नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता आम्ही आज दहिसर आरटीओला गेलो होतो. सकाळी जरा अंधेरीला एक पत्र दिलं ना, दहिसर आरटीओला गेलो होतो. तर मला तिथं ऐकायला मिळालं, प्रत्यक्षात बघायला मिळालं, तिथं एक अघोषित संप चालू आहे RTO कार्यालयात. म्हणजे आता तो संप आहे कुणाचा नेमका? तो RTOवाल्यांनी पुकारला आहे का? RTOवाल्यांचा काही संबंध नाही त्या संपाची. तर बाहेर गुरु लोक जे काम करतात त्यांचा हा संप आहे. म्हणजे आता इथं मग तिथं काय ऐकायला मिळालं की मी बऱ्याच लोकांना विचारलं, का रे बाबा संप आहे हा, काय भानगड आहे का, अधिकारी काही तुमचं काम करत नाहीत? तर बऱ्याचशाच लोकांचं म्हणणं असं पडलं की हे बघा, सगळ्या ठिकाणी हे शासनाचे अधिकारी लाच खाऊनच धंदा चाललेला असतो त्यांचा, कुणाचं काही पडलेलं नाही. अगदी ड्रायव्हिंग टेस्ट घेतानासुद्धा पैसे खाऊनच बिन टेस्ट घेता त्याला गाडी चालवायला न येते का काही हे बघितलंच जात नाही. सरळ 2000 खायचं, 1500 खायचं आणि त्याला लायसन द्यायचं. हे ह्यांचे उद्योग चाललेले असतात. आपण सारखी मुख्यमंत्र्याकडे वेळोवेळी तक्रार करत होतो, त्या अनुषंगानं सुद्धा काय ह्यांना नियम पाळावे लागतात. वरून काही ऑर्डर आली की मग जरा ते सेक्शन गरम होतं आणि मग हे अधिकारीसुद्धा मग काय करतात, त्याचा एक फायदा घेतात की पूर्वीपासून सवय लागलेली असते ना सगळ्यांनाच अशी. सर्वसामान्य लोकंसुद्धा भ्रष्टाचाराला मान्यता दिल्यागत चाललेलं असते सगळे हे गुपचूप. आणि मग बिन टेस्ट घेता मग ते अधिकारी टेस्ट घ्यायच्या नावावर मग नाही गाडी चालवणार, गाडी चालव, गाडी चालवायला आले तर नाही पास करणार. मग हे पैसे वाढवले जातात, त्याला आपण झी म्हणतो. काही ठिकाणी झी म्हणतात, काही ठिकाणी घूस म्हणतात. बऱ्याच भागात RTOमध्ये त्याचं घूस नाव आहे. काही ठिकाणी म्हणतात पेपर वॅट म्हणतात. म्हणजे हे असे त्यांचे बोलण्याचे प्रकार आहेत. तर 2 दिवस झालं काय लोकांची कामं झालेली नाहीत. म्हणजे RTO अधिकारी नुसते बसून आहेत आणि RTOमध्ये एकदम साफसुथरा, कोण माणसंच नाहीत. कारण जनता ही थेट RTOचं काम करत नाही. ही जनतेलासुद्धा एक लागलेली सवय आहे, स्वतःची कामं स्वतः करायची नाहीत आणि दुसऱ्यावरती विसंबून राहायचं, आणि त्याचे परिणाम आता हे लोकांनासुद्धा भोगावं लागत आहेत. पण RTOची सुद्धा पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. आता मोबाईलवरनं स्वतःचे आपण काम करू शकतो आणि ते RTOवाल्यांना 48 तासात अप्रूव्हल देणं आहे. आता कायदाच असा आहे की जर वाहन त्यानं चालवलं नाही, चालवायला येत नसलं तर त्याला पक्कं लायसन देता येत नाही. आणि नेमकं अधिकारीसुद्धा माल खाण्यासाठी हे सर्रास RTOमधनं चालते बरं का. बिन टेस्टचे 1000 रुपये खुल्लम खुल्ला रेट आहे.
बाकीचे त्यांची रुटीनच्या झी असतातच. आणि मग ह्याच्यातच असं काय प्रकरणं निपटलं की मग अधिकारीसुद्धा वजन वाढवायला बघतात, म्हणजे झी वाढवायला बघतात. आणि मग झीमध्ये ह्यांची लफडी वाढतात. मग ज्यांच्याकडे कामं असतात ते एकमेक बसून ठरवतात की नाही बाबांनो, आता आपण कामच करायचं नाही. पण ह्याचेसुद्धा दुष्परिणाम होतात, लोकांची कामंसुद्धा वेळे होत नाहीत आणि ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांची होत नाहीत. पण काम जलद होण्यासाठी सुद्धा काम करणाऱ्या मंडळींनी सुद्धा सांगायला पाहिजे की बाबा तुला गाडी चालवायला यावी लागेल. म्हणजे मोटर ट्रेनिंग ज्या स्कूल आहेत त्यांना काही आता RTOमध्ये घुसायचं आणि ती परवानगी नसते बरं का. त्यांना फक्त चालक प्रशिक्षण करायचं हे एवढेच अधिकार आहेत. पण त्यांच्यासुद्धा ड्रायव्हरची टेस्ट ही घ्यावी लागते कुणाचीही. हेही मात्र तितकंच खरं आहे. आणि RTO अधिकाऱ्यांनासुद्धा आता मग शानी म्हणायचं टाळी काही एक हातानं वाजत नसते, चुक्या दोघांच्याही होतात. RTOवालेसुद्धा मग असं काय आलं की लाच तर खातातच ते, त्याबद्दल काय आपण खुल्लम खुल्लाच आहे आपलं गणित. एक इन्स्पेक्टर 70,000 दररोजचं घेऊन जातो, हे जगजाहीर आहे, त्यांना मिळतात ते काय. मग हे देणारे गुरुमंडळी बी असतात, ते बी देतात, कारण ते पार्ट्यांची कामं घेतात आणि मग ते बी सांगतात बाबा असं असं आहे, तसं तसं आहे. हे सगळं गुपचूप चालत असतं. हे बी मात्र तितकंच खरं आहे. तर आता इथं काल बी काय काम झालं नव्हतं, आज बी नाही. हे गुरु लोकं जे आहेत आम्ही कामच देणार नाही, असा हा प्रकार चाललेला असतो. पण RTO चालू आहे. हा एक अघोषित आपसमधला दोघांच्या समन्वयाचा हा संप आहे. आत्तापर्यंत असला संप लोकांना माहिती नव्हते, असले बी संप असतात ते सरकारी कार्यालयात. सरकारी कार्यालयात असले संप असतात हे तुम्हाला बी माहिती नसेल. मग हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून टाका ना, सगळ्यांना माहिती पडून द्या ना, संप असला बी असतो म्हणून. हां, संप असला बी असतो, म्हणजे लाच देण्या घेण्याच्या कार्यक्रमावरनं बी संप असतो. म्हणजे ते RTOवाल्यांना बी लाच घेणं मान्य आहे आणि जनतेला बी लाच देणं मान्य आहे, असलाच प्रकार आहे ना तो. पण जनतेनं आता विचार केला पाहिजे, स्वतःची कामं स्वतः केली तर आपले 10 पैसे जात नाहीत. आणि अधिकाऱ्याला ते 48 तासात तुमचं काम अप्रुव्हल करणं गरजेचं आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि आता ऑनलाईन प्रक्रिया आहे त्या सगळ्या, ह्याचाही विचार केला पाहिजे. आणि मग आता ह्यांनी अघोषितपणे केलं आहे, आता ह्याच्यात ह्यांचंही सरकारी अधिकाऱ्यांचं काही नुकसान होणार नाही. जे RTOच्या समोर गुरु लोक आहेत त्यांचंच नुकसान चालू आहे, हेही त्यांच्या लक्षात येत नाहीत. पण एकमेकाला भडकवून काही गोष्टी करून हे साध्य होत नसतं. म्हणजे मी भ्रष्टाचाराला खतपाणी घालतोय मुळीच नाही, कारण तक्रारी आपल्याच आहेत, असं काही कोणी म्हणायचं काही काम नाही. देतात का बिन टेस्ट घेता लायसन तर देतात, पैसे खातात का तर खातात. एक इन्स्पेक्टर गेली 70,000 रुपये घेऊन जातो का जातो, हे तितकंच खरं आहे. मी ठामपणे बोलत असतो, माहिती आहे, मी ह्यांच्या कुंडल्या मला सगळ्या माहिती आहेत, तो विषय नाही. परंतु ही एक साखळी असते आणि पेपरलेस सेवेनं ही साखळी तुटू शकेल भविष्यात, पण जनतेनं जागृत झालं तर ह्याच्यावरती भ्रष्टाचारावरती अंकुश येणार. नाही तर आता काय आहे, दिवाळी आहे, यांनी म्हणायचं आमची दिवाळी खराब झाली, त्यांनी म्हणायचं आमची दिवाळी खराब झाली. आता अधिकाऱ्यांना काय फरक पडतो हो, कारण सह्या त्यांच्या लागणार आहेत. हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे आणि शासनाची कामं पारदर्शकतेनं कशी होतील हेही बघायला पाहिजे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा. हा एक आगळा वेगळा संप आहे दहिसर RTOमधला. आजचा दुसरा दिवस आहे. आता काय उद्या शनिवार रविवार पुन्हा 4 दिवस खाली RTO चालू राहतील. ज्याचं त्यांना ठरवायचं आहे काय ते अधिकारी लाच खातात का खातात, पैसे खाल्ल्याशिवाय आहेत का, काम होत नाही का, नाही होत. ह्याही तितक्याच गोष्टी आहेत. पण स्वतः जर तुम्ही तुमचं काम करायला गेला तर RTO अधिकारी एकदम भेतात. आणि स्वतःची कामं स्वतः करा, ऑनलाईन करून घेऊन जायचं. जर तुम्हाला ऑनलाईन करता आली नाही तर बाहेर प्रत्येक RTOच्या शेजारी ते बसलेलीच आहेत ऑनलाईनवाले. 50 एक रुपये द्यायचं आणि माझा बाबा असा असा फॉर्म भरून दे, माझ्या मी घेतो साहेबाच्या सह्या, आणि साहेबाला सांगायचं आताच्या आता कर, नाही तर तुझा मी फोटोच करतो, माझं काम नाही केलंस की मी मुख्यमंत्र्याला मेलच करतो, मेल करून तुम्ही तक्रार बी करू शकता. ह्याही गोष्टीचा विचार करायला पाहिजे. तर हा होता दहिसर RTOमधला अघोषित दोघांमधला वादाचा झीसाठीचा संप आहे. संप म्हणजे काय कुणीच पुकारलेलं नाही, त्यांनी 10-12 जणांनी बसायचं आणि ह्यांनी आपल्या अड्ड्यावर येऊन बसायचं. जर माणसंच तिथं आली नाहीत, कारण सगळे पेपर गुरुच्या हातात, कारण गुरु त्यांना पैसे देत असतो, हे सुमडीच काम चाललेलं असतं. अधिकारी काही स्वतः पैसे घेऊ शकत नाही, मागू शकत नाही आणि डायरेक्ट व्यक्ती असल्यानंतर मागू शकत नाही. आणि डायरेक्ट व्यक्तीला जर पैसे मागेले तर तो फोटो काढतो, तक्रार करतो. हेही मात्र तितकंच सत्य आहे. हा व्हिडिओ शेअर करा आणि आगळा वेगळा दहिसर RTOचा संप हा सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा, कळून द्या सगळ्यांना असले बी संप असतात. धन्यवाद.